किंवा सातक दाखल केलेले आहे आणि त्यांना असं वाटते का एक हा गुन्हा दाखल झाला तर थांबणार आहे उलट आता जास्त ताकदी लागू आता आम्ही ते फाटक तोडलो त्या कलेक्टरच्या आता तिथल्या पालकमंत्र्याच्या घरापर्यंत आमचा मोर्चा जाईल एम एस च्या प्रमाणे खरेदी व्हावी यासाठी प्रहार काय वेगळं आंदोलन हा कुठार भरू ना कलेक्टरच्या ऑफिस मध्ये नाहीतर मग पालकमंत्र्याच्या ऑफिस मध्ये आता पस्तीस चार हजार रुपये भाव आहे सोयाबीनचे अजून सोयाबीन निघाची आहे कापसाचे ते चाल आहे तुरीचे पण ते चालू राहणार आहे आणि मार्केट मध्ये भाव नाही आहे कापूस मोदीजीने आयात केला ट्रम्पच्या एका फोनवरून ते घबरावले आता अकरा टक्के आयात शुल्क कमी झाल्यामुळं पंचवीस लाख गाठी पहिले आल्या अधिक शंभर लाख गाठी म्हणजे इथला जो शेतकरी आहे हा पूर्ण धडीला लागणार देश धडीला लागेल आणि म्हणजे मोदीजी पंतप्रधान व्हायच्या उद्धव सांगायचे कापड विदेश मे भेजेंगे विदेश का कपास ही आ रहा है कापस भेजने की तो दूर सगळे लचके तोडणं सुरू आहे शेतकऱ्यांचे कोणी बोलायला तयार नाही आपसात भरून दिले महाराष्ट्रात ओबीसी मराठा दलित मुस्लिम मांडत बसा खरेदी केंद्र तर सी सी न इतक्या अटी घातल्या का जिनिंगवाले ते खरेदी करायलाच तयार नाही एवढ्या अटी घाल सी सी वाले आठ हजार एकशे दहा रुपये आम्ही भाव आहे कापसाचे त्या भावात खरेदी झाला नाही तर आम्ही महाराष्ट्रात कोणा फिरू देणार नाही पंजाबच्या शेतकऱ्याचा नव्वद टक्के माल शेतीमाल हा नव्वद टक्के खरेदी होता हमी भावामध्ये आणि आमची इथं दहा टक्के पण होत नाही